साहेब जागे व्हा. अरे झोपलेले साहेब जागे व्हा.
कोण म्हणतो होत नाही, कोण म्हणतो होत नाही.
आज आम्ही विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पूर्णाकृती स्मारक चाळीसगाव रेल्वे स्टेशन या ठिकाणी झालं पाहिजे म्हणून नगरपालिकेसमोर आम्ही आंदोलन करत आहोत. हे आंदोलन करण्यामागची भूमिका अशी आहे आमची की आम्ही गेल्या दहा पंधरा वर्षापासून या ठिकाणी आंदोलन करत आहोत, तरी देखील नगरपालिकेने आतापर्यंत कोणतीही दखल घेतलेली नाही. आणि आम्हाला वारंवार नगरपालिकेने सांगितलं की आम्ही ते अतिक्रमण आज हटवू, उद्या हटवू, असं गेल्या आम्हाला एक दोन वर्षाच्या कालावधीपासून त्यांचे उडवाउडीचे उत्तर चालू आहे. परंतु आम्ही या ठिकाणी ठरवलेलं आहे की आज ते अतिक्रमण उठेल आणि ती जागा रिक्त होईल आणि त्या ठिकाणी कंपाऊंड देखील मारल्या जाईल, तेव्हाच आम्ही इथून उठणार आहोत. अतिक्रमण सरकणार नाही, अतिक्रमण हटणार नाही, आम्ही देखील इथून हटणार नाही, ही भूमिका घेऊन आम्ही या ठिकाणी जमलो आहोत. बहुजन आझाद सेनेच्या माध्यमातून आम्ही हा लढा उभा चालू ठेवलेला आहे आणि हा आंबेडकरवादी लोकांचा लढा आहे, आंबेडकर प्रेमींचा लढा आहे, संविधान प्रेमींचा लढा आहे. हा लढा जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही हा लढा चालू ठेवू. या ठिकाणी जय भीम, जय भारत, जय संविधान, जय शिवाजी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी.
gramastha live संपादक किसनराव जोरवेकर बातमीसाठी संपर्क बबलू आहिरे, चाळीसगाव.
चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी. सीओ साहेब जागे व्हा, सीओ साहेब जागे व्हा, सीओ साहेब जागे व्हा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती स्मारकासाठी.